नमस्कार, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या माझ्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर एक माझी एक भावना म्हणा किंवा माझा जो एक मनामधली जी खदखद होती किंवा आहे ती मी व्यक्त करणार आहे. तर दृष्टिकोन हा मूळ विषय आहे आजच्या माझ्या ह्या व्हिडिओचा. दृष्टिकोन हा आपलं कर्माची दिशा ठरवत असतो किंवा एखादी गोष्ट आपण कशा पद्धतीने करणार आहोत किंवा एखाद्या गोष्टीकडे बघून आपण काय ठरव कसं ठरवणार आहोत की आपल्याला ती गोष्ट पुढे कशी न्यायची आहे ही गोष्ट आपण ठरवतो. तर आपला असतो दृष्टिकोन, कुठल्याही गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो. तर अध्यात्माकडे बघण्याचा दृष्टिकोन, अध्यात्म स्पिरिच्युअलिटी ज्याला आपण म्हणतो त्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन हा कधी नव्ह ते आजच्या ह्या जगामध्ये ह्या गोष्टीची एक गरज म्हणा किंवा काळाची एक मागणी म्हणा की आपल्याला ह्या अध्यात्माकडे नवीन दृष्टिकोनातून बघण्याची खूप गरज आहे. तर होतं काय की पूर्वापार चालत आलेल्या चाली रीती रूढी परंपरा आणि त्यातून जन्माला आलेले कर्मकांड, ह्या कर्मकांडामध्ये आपलं अध्यात्म जे आहे हे गुरफटून गेलेले आहे. म्हणजे कोणीही आपल्या अध्यात्माकडे बघणे कर्मकांडाच्याच दृष्टिकोनातून बघण्याची आपण आपली आपल्याला त्या अध्यात्माची अध्यात्माकडे बघण्याची सवय लागलेली आहे. पण मित्रांनो, मी खरं सांगतो की आपलं अध्यात्म हे त्याच्याही पलीकडे खूप काही खूप खूप प्रचंड मोठं आहे. आपलं आपला सनातन जो धर्म आहे, सनातन धर्म म्हणजे सगळं त्याच्यात येतं. हिंदू आले, त्याच्यानंतर तुमचे शीख आले, त्याच्यानंतर बौद्ध, जैन, बाकीचे सगळे हे सनातन धर्मामध्ये मोडतात. तर सनातन सनातन हा एकमेव असा धर्म किंवा पंथ म्हणता येईल की जो उपदेशावरती चालतो. बाकीचे धर्म जे आहेत ते आदेशावरती चालतात. तिथं का, कशासाठी हा प्रश्न विचारण्याची मुभा नाहीये. पण फक्त आपल्या सनातनामध्ये आपण प्रश्न विचारू शकतो किंवा उपनिषद जे आहे हे गुरूंना शिष्यांनी विचारलेल्या प्रश्नातूनच निर्माण झालेले आहेत. आपल्याला उपनिषदांमध्ये जे सांगितलेले ते शिष्यांच्या मनामध्ये त्या धर्माबद्दल निर्माण झालेले जे प्रश्न होते त्याचे त्याचं जे समाधान आहे त्या त्या गुरूंनी केलं होतं, हे त्याच्यातनं उपनिषद आपल्या जन्माला आले. तर एवढं सखोल जे आहे त्याच्याकडे खरोखर आपण व्यवस्थित त्याला आपण घेतोय का, तर नाही. म्हणजे मी ते म्हणतात ना, जेव्हा माणसाच्या माणसाला जेव्हा तो अभ्यास करतो ना एखाद्या गोष्टीचा, जेव्हा ते करायचं त्याला म्हणजे त्याच्याशिवाय पर्याय राहत नाही, तेव्हा तो खरोखर त्या गोष्टीमध्ये सखोल जाण्याचा प्रयत्न करतो. आणि मला हेच करायचंय. म्हणजे मला मूळ उद्देश काय आहे ह्या सगळ्याचा, की अध्यात्माची बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन तयार करता येईल का लोकांच्या मध्ये, किंवा नवीन आजच्या तरुणाईमध्ये किंवा लोकांमध्ये अध्यात्माची गोडी निर्माण होईल का. आणि गोडी ही कधी निर्माण होईल, जेव्हा तुम्ही त्या दृष्टिकोनातून त्या अध्यात्माकडे बघाल तेव्हा होईल. बघा, होतं असं की मनावरती कार्य करणे हा आपल्या अध्यात्माचा मूळ जो आहे, हा जे मूळ आहे आपलं अध्यात्माचं, ते मनावरती काम करणे आहे. ज्या सिद्धी प्राप्त झालेल्या आहेत ना आपल्याला, आपल्या धर्माच्या धर्मातून किंवा धर्माच्या या साधनेतून किंवा सिद्धी ज्या प्राप्त झालेल्या आहेत, या सिद्धी ह्या आपण फक्त मनाच्या जोरावरती मिळवलेल्या आहेत. म्हणजे आश्चर्य करण्यासारख्या गोष्टी आहेत की आयुर्वेद ना मधले उपचार हे कित्येक वर्षापासून लिहून ठेवलेले आहेत. आपलं पंचांग घ्या, पंचांगामध्ये सूर्यकर ग्रहण, चंद्रग्रहण, नक्षत्र, ग्रह हे सगळे कित्येक वर्षापासून, नासा तर आता एकोणीसशे पन्नास साली जन्माला आलं, तेव्हा त्या नासाच्या दृष्टी माध्यमातून समजलं जगाला की एवढे ग्रह आहेत आणि मग त्यांनी नवीन नवीन शोध लागले असं त्यांचं म्हणणं आहे. पण हे सगळं आपलं आला आधीच माहिती आहे. नवग्रह शांती, नऊ ग्रह होते आणि त्याची शांती वगैरे जे करायचे जे अनुष्ठान होते हे आपण वर्षानुवर्ष आधीपासूनच शोधून ठेवलेले आहेत. तर हे ह्या सगळ्या लोकांना, हे आपल्या ऋषीमुनींना किंवा ह्या सगळ्या लोकांना कसं समजलं, तर ते त्यांनी त्यांना समजलं कारण त्यांनी एक महत्वाचं काम काय केलं माहिती का, एक महत्वाचं काम की आपल्या मनाला शिस्त लावणे हे आपल्या अध्यात्माचं सगळ्यात मूळ स्रोत जे आहे ते मन आहे. मनाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी, त्याची शक्ती जी आहे ती शक्ती, ती जी ब्रह्मांडातील जी एक जे परम ईश्वरी शक्ती आहे त्याच्याशी जोडून हे जे काही सगळे जे काही ज्ञान आपल्याला प्राप्त झालं ते प्राप्त झालं. अहो आश्चर्य वाटेल, नालंदा जेव्हा जाळलं त्या खिलजीनी तेव्हा तब्बल तीन आठवडे म्हणतात ते आग विझत नव्हती, एवढे ग्रंथ होते, एवढं लिहून ठेवलेलं होतं आपल्या पूर्वजांनी म्हणा किंवा आपल्या ऋषींनी. हे सगळं ज्ञान त्यांना प्राप्त झालं होतं, हे त्यांनी प्राप्त केलं होतं. त्यावेळेस कुठलीही साधनं नव्हती, त्यावेळेस कुठलीही संसाधनं नव्हती, काही नव्हतं. आणि त्या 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 त्यातून सुद्धा त्यांनी हे सगळं ज्ञान मिळवलं होतं. ते कसं मिळवलं होतं, तर हेच ते अध्यात्म आहे. छोट्या छोट्या गोष्टी मनावरती काम करायला शिकले ते, त्यांनी मनावरती काम केलं आणि मनातल्या कामातून मग त्यांना ज्या सिद्धी प्राप्त झाल्या त्या सिद्धी. आणि मला ह्या गोष्टी जाणवल्या कशा माहिती का, की मलाही हे सगळं विचित्र वाटायचं, मला वाटायचं हे काय आहे. पण मला जेव्हा काही पर्याय शिल्लक राहिला नाही तेव्हा जेव्हा मी हा मार्ग स्वतः अनुभवून अनुभवलो ना तेव्हा मला समजलं अरे हे खूपच गाढ आहे. मग मी त्याच्यात खूप खोलात गेलो जेव्हा वेदांमध्ये बघितलं तेव्हा वेदांमध्ये इतक्या छोट्या छोट्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत त्यांनी की त्या गोष्टीबद्दल आपण विचारच केला नाही. अहो, इव्हन साधी गोष्ट घ्या की भगवद्गीतेसारखा ग्रंथ जर तुम्ही भगवद्गीता जर कधी नुसता अर्थ जरी वाचला, श्लोक वगैरे संस्कृत वगैरे नाही समजलं ठीक आहे, पण मराठीत सुद्धा जे काही मराठी म्हणा किंवा हिंदीमध्ये जे काही त्याच्या भाषांतर जे श्लोक आहेत ना, ते जे त्याचा अर्थ जरी आपण वाचला तरी आपल्याला समजेल की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या गीतेत आहे. कर्मावरती आधारित ते गीतेत आहे. गीतेमध्ये गीते हा गीता हा असा एकमेव ग्रंथ आहे, तो सांगतो की कर्म हे एकमेव माणसाच्या जीवनाचं उद्दिष्ट आहे. कर्म कर्म कर्माशिवाय मनुष्य असूच शकत नाही. म्हणजे मनुष्य हा कधीही कर्माशिवाय राहू शकत नाही. कर्म करणे हे एकच फक्त आपल्या त्या, त्या कर्मांनाच दिशा द्यायची, ते कर्म करण्याच्याच पद्धती शिकणे आणि त्या पद्धती शिक त्या कर्म करण्यासाठी तुमच्या मनावरती आधी तुम्ही काम करणे हे महत्वाची गोष्ट ही त्या गीतेमध्ये सांगितलेली आहे. तर असं हे अध्यात्म आहे. ह्या अध्यात्माचा माझा जो मी जे तुम्हाला सांगणार आहे ते ह्या अध्यात्माबद्दल जेव्हा सांगणार आहे तेव्हा तुम्ही ह्याच गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या आहेत की जास्तीत जास्त सोपं आणि जास्तीत जास्त व्यावहारिक करायचा मी प्रयत्न केलेला आहे. म्हणजे मा-, मी जो काही जे काही मी तयार करणार आहे आता किंवा जे काही मला तयार करायचे माझ्या डोक्यात विचार आहे तो विचारच असा आहे की हे जे अध्यात्म आहे ना हे जास्तीत जास्त व्यावहारिक पद्धतीने किंवा खूप जास्ती पटेल असं. म्हणजे आजकालच्या जगामध्ये प्रत्येकाला हा प्रश्न असतो की हे ठीक आहे, हे मी का करू? तर का करू म्हणजे काय की आपल्याला जे हवं असतं ना आपण प्रत्येक गोष्टीतनं ते शोधायचा प्रयत्न करत असतो. अध्यात्मामध्ये तसंच आहे. अध्यात्माचा तोपर्यंत तुम्हाला अनुभव येणार नाही, तोपर्यंत तुम्हाला त्याची सखोलता समजणार नाही जोपर्यंत ते अध्यात्म तुम्ही जगणार नाही. मग आता अध्यात्म जगणे म्हणजे काय की मग कुठे जाऊन असं काहीतरी भगवे, आपल्याला ते आपला तो विषय विचारच ते की कुठले तरी असे भगवे कपडे घालणं, फिरणं आणि मग ते सतत मग काहीतरी देव देव करत राहणं किंवा मग काहीतरी वेगळं काहीतरी पूजा अर्चना करत बसणं, काहीतरी ग्रंथ वाचणं, हेच अध्यात्माचे स्वरूप आपल्या डोळ्यासमोर येतं. मग ते म्हणतात, आपण म्हणतो की नाही यार ते मग ते, अहो हेच तर मला जे पटलंय ना मला तेच तुमच्या समोर मांडायचंय की हे खूप व्यवहारी आहे, किंबहुना याच्यापेक्षा व्यवहारी काही असूच शकत नाही. कारण हे जर व्यवहारात उतर उतरवलं आपण तर मला हे जाणवलंय की मनामधल्या तुमच्या ज्या गोष्टी आहेत ना, ज्या तुमच्या मनामधली जी तुमची इच्छित ध्येय आहेत ते साध्य करण्याचं काम किती सोपं होईल. तुम्ही एक ही साधी एक ह्या अध्यात्माच्या बाजूनी जर का तुम्ही अंगीकारल्यात काही गोष्टी, काही सवयी, काही आचार किंवा काही विचार, महत्वाचे ते विचार आहेत, कारण विचारामुळे सगळं काही आहे. विचार आहेत तर कृती आहे, कृती आहे तर सवय आहे आणि सवय आहे तर चारित्र्य आहे. ह्या सगळ्या गोष्टी एकमेकावर अवलंबून आहेत. त्यामुळे मूळ मेळ कृतीत आणण्याच्या आधी तुमच्या विचारांना, आपल्याला आपल्या विचारांना त्या पद्धतीने दिशा लावणं गरजेचं आहे.
आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही बघा, एक माणसा समोरच्या माणूस माणूस जेव्हा माणसाकडे ज्ञान येतं ना, जेव्हा एखादा माणूस ज्ञानी असतो ना, तो त्या माणसाच्या चेहऱ्यावरचं तेज आपल्याला लगेच समजतं. त्याचं कारण काय माहितीये का, की त्याला ह्या गोष्टी माहिती असतात की ह्या गोष्टी तो जास्तीत जास्त सोप्या करण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येक गोष्ट कृती तेच करतो, जे आपण करतो तेच करतो, पण एखादा व्यक्ती तो ती गोष्ट करण्यामध्ये आपल्यापेक्षा सक्षम का असतो किंवा आपल्यापेक्षा जास्ती तो चांगल्या पद्धतीने तो का करू शकतो, त्याचं कारण काय असतं माहितीये का, की त्याच्या त्याची ते, ते कर्म करण्याची जी पद्धत आहे त्याला कुठेतरी एक दिशा असते आणि ती दिशा त्या विचारांना असते. जे विचार जे आहेत ते तो आचरणात आणतो, त्या विचारांच्या आचरणाची सवय लागते आणि मग तो माणूस खूप तेजस्वी आहे म्हणा, किंवा तो माणूस खूप स्किल्ड आहे, किंवा तो माणूस खूप सक्षम आहे असं म्हणतो. सगळे एकाच ठिकाणी असतात. फक्त काय असतं माहिती का, की प्रत्येक माणसाची जी जडणघडण असते ही त्याच्या विचारातनं विचारांमधून होत असते आणि विचारांना दिशा देण्याचं काम, तुमच्या आपल्या विचारांना आपल्या भावना विश्वाशी जोडण्याचं काम हे अध्यात्म करतं. आणि ह्याच दृष्टिकोनातून मला तुमच्या समोर अध्यात्म मांडायचं. मी किती यशस्वी होईल याच्यामध्ये मला माहित नाही, कारण आजही मला तेच होतंय की म्हणजे मला माझे माझा मी जे व्हिडिओ बनवतोय ते किती लोक बघतायत, ते काय कितीपर्यंत पोहोचणार आहे. मला मला प्रोत्साहन कशामुळे मिळतं, मला काहीतरी नवीन करण्याचं का जे एनर्जी मिळते किंवा ऊर्जा मिळते की केव्हा की अरे मला आवडते लोकांना, चला आपण अजून थोडंसं मांडूया, आपण अजून थोडंसं मांडूया. माझ्याकडे जे आहे ते मी जास्तीत जास्त सखोल पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न तेव्हाच करणार आहे जेव्हा माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचाल, माझ्यापर्यंत तुम्ही त्या तुमचं एक लाईक किंवा एक सबस्क्रिप्शन मला मला खूप जास्त ऊर्जा देऊन जाणार आहे की ह्या विषयावरती अजून जास्ती मला अभ्यास करता येईल, अजून जास्ती काहीतरी नवीन पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करता येईल किंवा तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करता येईल किंवा काहीतरी दिशा तुम्हाला मिळेल. आपण शेवटी काय आहे, तुम्हाला मिळणार काय, तर तुम्हाला माझ्याकडनं काहीतरी वेगळं ज्ञान मिळणार आहे. माझा असा दावा नाही की मी जे काय म्हणतो ते बरोबर आहे, पण माझं म्हणणं काय माझं म्हणणं काय आहे ते तरी कमीत कमी तुम्ही पोहोचून तुम्हाला तुमचा दृष्टिकोन त्याच्यातनं घडावा, हा ह्या सगळ्या याचा एक प्रयत्न असणार आहे. आजचा व्हिडिओ करण्यामागचा माझा हाच एक उद्देश आहे की मला काय करायचंय मला हे तुम्हाला सांगायचंय. प्रत्येक गोष्ट ही करायची कशी हे तर मी सांगणार आहे, पण ती का करायची हे पण सांगण्याचा माझा प्रयत्न असणार आहे की अमुक एखादं साधना तुम्ही करणार आहात तर त्या साधनेचं मूळ काय, त्याच्यातलं नेमकं तुम्हाला काय मिळणार आहे किंवा मला काय मिळालेलं आहे, मी कशा पद्धतीने केलं, किंवा ह्याच्यामध्ये ऍक्च्युली शास्त्रांमध्ये किंवा बाकीच्यांमध्ये काय, मला ह्याच्यासाठी खूप अभ्यास करावा लागलाय, मला खूप गोष्टीतनं जावं लागलंय, काही निगेटिव्ह पण जाणून घ्यायला लागले त्याच्याबद्दल, काही पॉझिटिव्ह जाणून घ्यायला लागले, तेव्हा मग मला त्याच्यातलं जे काय मर्म आहे खरं ते मला शोधून काढता आलंय.
आणि अर्थातच ही गोष्ट पुढे अजून खूप व्यापक पद्धतीने होणार आहे. हा प्रवास जो आहे हा खूप छान होणार आहे. म्हणजे मला खूप मजा येणार आहे हे करताना तुमच्यासोबत एक नवीन नवीन विषय, नवीन नवीन वेगवेगळे विषय वेगवेगळ्या पद्धतीने, पद्धत माझी वेगळी मी मांड तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार की प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तोच दृष्टिकोन आपल्याला कसा करता येईल, त्याच्यामध्ये आध्यात्मिक बाजू काय असणार आहे तेही आपण बघूयात आणि त्याची व्यावहारिक बाजू काय आहे ते पण आपण बघूया. साधं आणि सोपं, मी मला तेच करायचंय की मला ह्या अध्यात्माचा व्यवहाराशी संबंध घालता येतोय का ते बघायचं. मी विवेकानंदही वाचले, हिंदू धर्माचे पुनरुत्थान याच्यामध्ये विवेकानंदांनी खूप छान सांगितलं याबद्दल की व्यवहारिकता हाच म्हणजे व्यवहारिक आचरणामध्ये आणणं हे जर अध्यात्म करत असेल तरच त्या अध्यात्माचा उपयोग आहे, नाही तर तसं काही उपयोग नाही त्याचा. कारण तुम्हाला तो आचरणात नाही आणता आला तर कुठलीही गोष्ट ही बौद्धिक कसरत याच्या पलीकडे त्याला काही अर्थ उडत नाही. आपल्याला फक्त बौद्धिक कसरत करायची नाही तर आपल्याला ते आचरणात आणायचंय. म्हणजे ते आचरणात आणलं तरच त्याचं महत्व खरं काय आहे ते आपल्याला समजणार आहे. त्यामुळे ह्या प्रवासामध्ये तुम्हाला माझ्या माझा हा हाच प्रयत्न असणार आहे की जास्तीत जास्त नवीन नवीन तुमच्या पुढे काहीतरी मांडता येईल. तीच गोष्ट जी गोष्टीकडे बघण्याचा तसा दृष्टिकोन तुमचा कधी विचार पण नसेल केला त्या दृष्टिकोनातून तुम्हाला एखादी गोष्टीकडे बघण्याचं कसं बघता येईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक गोष्टीकडे आपण फार सखोल दृष्टीने विचार करणार. सखोल म्हणजे त्याला व्यवहार कुशल करणे मुळात हेच लक्ष असणार आहे आपलं आणि हेच करायचा मी प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, परत एकदा मी तुम्हाला सांगतो, मला मला खूप गरज आहे तुमच्या तुमच्याकडून मिळणाऱ्या प्रेरणेची, तुमच्याकडून मिळणाऱ्या तुमच्या आशीर्वादांची किंवा उत्साहाची. तुमच्या प्रत्येक सबस्क्रिप्शन मधून, तुमच्या प्रत्येक लाईक मधून, तुमच्या प्रत्येक शेअर मधून मला ते मिळणार आहे. आणि मला मला जे काही करायचंय त्याचं स्वरूप मी आज जर तुम्हाला सगळं सांगितलं तर मग त्याच्यातलं पूर्ण सगळं सारच निघून जाईल. मला ते करायचं नाही. मला एक नवीन नवीन एक पैलू जसा उघड उलगडत जावा तसं तसं माझं माझं जे म्हणणं आहे ना ते तुमच्या समोर मला रोजच्या रोज मांडत जायचंय. मित्रांनो, माझ्या प्रवासामध्ये माझ्यासोबत राहा, माझ्यासोबत कायम तुमच्या आशीर्वाद माझ्यासोबत असू द्या, एवढीच फक्त तुम्हाला मी विनंती करेल. आज मी इथेच थांबतो. जय श्री स्वामी समर्थ.